नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय हा भटक्या कुत्र्यांविषयी आहे. काल दिल्ली हायकोर्टाने एक निर्णय सांगितला की भटक्या कुत्र्यांना उचला आणि त्यांची सोय लावा म्हणून. त्या संदर्भात थोडंफार मला बोलू वाटते म्हणून मी दोन शब्द बोलते. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपला वेलफेअर ट्रस्ट म्हणून आहे. त्यांच्या मेन आहेत बेरिल मॅम. त्या भटक्या कुत्र्यांविषयी जनजागृती वगैरे करतात. त्यांचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यामध्ये मी पण ॲड आहे. तर त्याच्यामध्ये सगळे दिवसभरामध्ये काय काय झालेलं असतं, कुठे कुठे काय काय, कुणी कुणी काय काय केलेलं आहे, मॅमच्या थ्रू काय काय झालेलं आहे, या गोष्टी सगळ्या शेअर केलेल्या असतात, शेअर केल्या जातात. त्यांना आम्ही मंथली काही ना काही, मी आता सध्या बंद आहे माझे, सध्या मी मंथली देत नाही काही अमाऊंट त्यांना. तर सगळा ग्रुपच सगळा कॉन्ट्रीब्यूट करून त्या प्राण्यांचा खर्च, त्या शेल्टरचा खर्च, त्या शेल्टरमध्ये कोण जे आहेत माणसं कामाला त्यांचा पगार वगैरे सगळं ह्या प्रायव्हेट निधीमधूनच आपल्याकडूनच दिला जातो त्यांना. फक्त आपल्याला सगळे पैसे ते कॉन्ट्रीब्यूट करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्या सगळं बेरी मॅम पाहतात. पण त्यांचा सगळा पूर्ण व्हॉट्सअपवर हिशोब येतो की ह्याला इतके गेले, त्याला तितके गेले, हे सगळं काही कुणी किती दिले, कुणी किती दिले, हे सगळं त्यामध्ये सांगितलेलं असतं. मध्यंतरी त्यांनी पोलीस आयुक्तालयाचे मेन जे आहेत अधिकारी त्यांचीसुद्धा भेट घेतली होती. आणि ह्या अशा गोष्टी चाललेल्या होत्या. व्यवस्थित सगळं काही काम चालू होतं. आणि मला पहिली गोष्ट एक सांगायची म्हटलं तर लोकं भटके का म्हणतात कुत्र्यांना तेच कळत नाही. माणूस जसा घरामध्ये राहतो तशी ती त्यांची जागाच आहे हक्काची. त्यांना कुठे राहायचं आहे, कुठे बसायचं आहे, कुठे काय करायचं आहे ते ते ठरवतील. तुम्ही सगळ्या गोष्टीवर मक्तेदारी तर करून घेतलेली नाही आहे कोणत्याच माणसांनी. तुम्ही तुमच्या फक्त घराभोवती, घराचा भाग, तुमच्या घरातला समोरचा स्पेस एवढ्यापुरती फक्त बोलण्याचा अधिकार आहे. रोडवर काय चाललं आहे, किती माणसं, किती कुत्री आहेत, किती खातात, किती भुकतात, ह्याच्याकडे लक्ष द्यायची कुणाचीच गरज नाही आहे. लोकांना त्यांचा भुकण्याचा त्रास होतो, त्यांच्या रडण्याचा त्रास होतो, त्यांचा इवळण्याचा त्रास होतो, म्हणून दगडी घेतात मोठी मोठी आणि उठसूट मारतात. त्याला काही कारण नसतं, फक्त भुकतात म्हणून. का भुकतात हा विचार करत नाही. त्यांना अनोळखी दिसतं नजरेला, अनोळखी वाटतात लोकं, किंवा रात्रीच्या वेळेस विव्हळतात, रडतात असं त्यांना वाटतं. एखाद्या वेळेस त्यांचं काही दुखत असतं, ते काही बोलू शकणार आहेत का आपल्याला की बाबा हा अशी गोष्ट आहे म्हणून मला त्रास होतोय म्हणून. तर अशा काही गोष्टी असतात की ते त्यांना शेअर करता येत नाही, ते त्यांचा त्यांना त्रास होत असतो म्हणून ते विव्हळत असतात. अगर त्यांचा तो त्रास ते स्वतः व्यक्त करत असतात त्यांच्या आवाजातून. त्या लोकांना वाटतं खूप अपशकून होणार, कुत्री रडत होती, अपशकून होणार, काहीतरी घडणार. आता आमच्या सोसायटीमध्ये 15 दिवस झालं, महिना झालं कुत्री इवळत आहेत, अजून काही सगळं व्यवस्थित आहे, काही नाही आहे, पण तो त्यांचा जो त्रास असतो तो त्यांना व्यक्त होत नसता येत आणि त्यांना रात्रीच्या वेळेस तो जास्त प्रमाणात जाणवत असतो, त्यामुळे ते जास्त रडतात, हे कुणालाच कळत नाही. बरं, आपण एवढं एक्सप्लेन करायला पण जायची गरज नाही. काही काही जणं असं करतात की पशुपतीनाथाचे उपवास करतात. पशुपतीनाथांचे एवढे उपवास करतात, 5 असतात पशुपतीनाथाचे सोमवार, कडक सोमवार करायचे, जायचं, महादेवाला पाणी घालायचं, सगळं काही करतात. पण त्यांना पशुपतीनाथ म्हणजे काय, त्याचा अर्थ काय हे तरी समजतो का नाही, मला हेच कळत नाही. उपवास धरायचे आणि इथून मुक्या जनावरांना दगडं मारायची, अशा गोष्टी करतात. त्यांचा विचार करण्याचा दृष्टिकोनच कसा आहे तेच मला कळत नाही. त्यांना खाऊ घालायचं तर पत्ता नाही, खाऊ घालू पण नका असं मला वाटतं. तुम्हाला नाही ना पटत, तुम्ही नका खाऊ घालू, चालतं, लांब राहा त्यांच्यापासून. पण जे करतंय त्यांना पण त्रास देऊ नका, विनाकारण त्यांना पण मारू नका दगड. तिसरी गोष्ट म्हणायला गेलं तर देवाचे अवतार मानले जातात, कालभैरवाचे अवतार मानले जातात, खंडोबाचे अवतार मानले जातात. नुसतं तोंडातून वाफा बकबक बकबक करायच्या आणि त्यांना त्रास द्यायचा, ही त्यांची भूमिका. त्यांची मुलं घाबरली की ह्यांना पण त्रास होतो, मुलं घाबरली म्हणून. अरे तुम्हीच घाबरट आहेत तर तुमची मुलं का नाही घाबरट होणार? पहिल्यांदा तुम्ही स्वतः स्ट्रॉंग व्हा ना, तुम्ही त्यांना पटवून द्या ना, अरे बाबा काय नसतो करत, काय नसतं करत. मुलासोबत एखादा बिस्किटचा पुडा घेऊन त्यांना खाऊ घाला 5 रुपयाचा. जमतं का तुम्हाला ते? नाही जमणार. त्यांच्या डोक्यावरून कधी मयेचा हात फिरवा, ते चावतील का? जसा तुम्हाला जसा राग येतो तसा प्राण्यांना पण राग येतो. त्यांच्या पोटात जर अन्न नाही पडलं तर त्यांनासुद्धा त्रास होणारच. जर त्यांना भूक लागलेली असेल तर ते अग्रेशन दाखवणारच आणि ते अग्रेसिव्ह होणारच. रेबीज होतो, रेबीज होतो, कुत्रा चावला की त्याचं असं झालं की त्याचं तसं झालं की, पण लोकं विचार करत नाही. 2020-21ला जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा सगळी माणसं घरामध्ये बसायची लॉक लावून, आणि ही मुकी जनावरं बिनधास्त होती बाहेर, त्यांना नाही झाला कोरोना. माणसांनाच का झाला कोरोना? कोरोनामध्ये का माणसंच मेली? मुकी जनावरं पण भरपूर मरायला पाहिजे होती. आपल्याला तर विषाणू दिसत पण नव्हते, एकमेकांच्या संसर्गामार्फत होत होते म्हणे, असं सांगत, असं तर आपण तर ऐकलं, आपल्याला तर कुणाला झाला नाही आमच्यापैकी कुणाला कोरोना, पण सांगण्यात तर आलं आहे. जेवढं तुम्ही प्रिकॉशन स्वतःचं घेत होतात, काळजी घेत होतात कोरोनाच्या काळामध्ये, तसं मग मुक्या जनावरांना का झाला नाही? मस्त राहत होती रोडवर, माणूस एक दिसत नव्हता. क्वारंटाईन होत होती तेव्हा घरं.
एकत्र जमावबंदी लागू केली होती, हे केलं होतं, ते केलं होतं. फक्त कोरोनाचं एका विषाणूमुळे सगळं हादरून गेलं होता जग. तेव्हा विचार केला नाही, अरे बापरे माणसं अरे घरामध्ये लपून बसायला लागलेत, लॉक लावून बसायला लागलेत, आहे ते आयुष्य चांगलं जगून घ्यावं. पण हे मोकाट जनावरं सगळी बाहेर फिरत होती. भटकी भटकी म्हणतात ते, भटकतच होती खरं. त्यांना नाही काही झाला कोरोना बिरोना. त्यांच्याकडे लक्ष द्यायला म्हणा कुणाला वेळ आहे, कुणाला वेळच नाही. स्वतःच्या संसारातून दुसऱ्यांना वेळ द्यायला कुणालाच वेळ नसतो. पण तुम्ही वेळ पण देऊ नका, पण त्रास पण देऊ नका ना. कशाला त्रास देता आणि पाप आप स्वतःच्या ह्याच्यावर चढवून घेता? नका करू तसं. काही गरज नाही आहे ते करण्याची. तुमच्याच्याने होत असेल त्यांचं खाऊ पिऊ घालणं तर करा, नाही खाऊ पिऊ घालणं होत नसेल तर त्यांना त्रास पण देऊ नका. माझ्या सोसायटीमध्ये आता कालच दुपारी एक दगड घातलाय. शेरू नावाचा एक कुत्रा आहे, झोपलाय बाहेर उन्हामध्ये, त्याचा पाय चांगला सुजलाय. का तर फक्त भुकतो म्हणून. जर त्याला माणसं अनोळखी दिसत असतील, अनोळखी नाही, अगर एखादं कुत्रा समजा 4 कुत्री बसली, त्यामधला एखादा नवीन आहे त्याला तो अनोळखी दिसला आणि तो भुकायला लागला, तर त्याच्याबरोबर ही लोकं पण भुकतात. त्यांना वाटतं ह्याला काहीतरी वाटलं म्हणूनच हा भुकला म्हणून, ते त्यांच्यात बरोबर ती पण भुकतात, म्हणून त्याला दगड मारला गेला. त्याला चांगलं लागलं, पाय सुजला. काय करणार, कुणाला सांगणार तो? बरं आता कुत्र्यांना द्या 100च्या नोटा, 500च्या नोटा, खातात का बघा. ती त्याच ठिकाणी एक 5वाला पुडा द्या, पार्लेचा, बिस्किटचा कोणताही, ते बरोबर खातील. मग त्यांना कळतं, मग आपल्याला का कळत नाही? काही लोक म्हणतात एवढी जर आवड आहे तर घरामध्ये ठेवून घ्या. ती घरामध्ये माणूस माणसाला सपादत नाही. सख्खे भाऊ पक्के वैरी झालेत आत्ताच्या घडीला, कुत्री काय सपादणार आहेत? सख्ख्या मुलांना आईबाप जड झालेत, हे कुत्र्यांना काय काय ठेवायचं घरामध्ये? प्रश्न पडतो मला ह्या गोष्टीवर. आज मध्यंतरी पंजाबला एवढी बाढ आली, उत्तराखंडला एवढी बाढ आली, अचानक माणसं एवढी सगळी मेली. हे पापाची कारणं हीच आहेत. असं वागू नका, संयम ठेवा, प्रेम ठेवा. त्यांना पण ह्या भूतलावर राहायचा अधिकार आहे, जमिनीवर राहायचा अधिकार आहे. असं कुणीच नाही आहे की त्यांना अधिकार नाही आहे, सगळ्यांना राहायचा अधिकार आहे. राहू द्या त्यांना, त्यांचं जीवन जगू द्या. त्यांच्या मरणाने जसे मरायचे तसे मरतील. आमच्या इथे तर एका कुत्र्याला मारून टाकलं. या शेरूचाच भाऊ होता भुऱ्या नावाचा, काहीतरी खाऊ घातलं आणि मारून टाकलं.
स्कूबी होता, गोलू होता, ते सुद्धा असेच खाण्याने मेले. लुसी होती, चार्ली होता, ते कुठे गेले त्याचा पत्ताच नाही. बेंड्या होता, ते कुठे गेले तेच पत्ता नाही. मीच नावं ठेवली होती सगळ्यांना. आता फक्त चुलबुल आहे, शेऱ्या आहे आणि एक सामी म्हणून आहे. आता कालपासून सोसायटीमध्ये नाही म्हणता घराच्या पुढे एक पिल्लू येऊन थांबलेलं आहे. त्याला दुसरी कुत्री भुकतात, मोठी कुत्री. आता त्यांच्या मोठ्या कुत्र्यांच्या सहवासात जर गेलं तर ह्याला नखं लागतील, अगर त्याला त्रास होईल. पिल्लू हा 1.25 महिन्याचा असेल, मला थोडीफार त्या आपलामधून कळते माहिती, त्यामुळे दाखवते तुम्हाला. त्याला घरात ठेवलं आहे मी. हे बघ, खाऊन झालं त्याचं, आता झोपलंय, बसलंय. काय करायचं आता ह्याने? काय करायचं ह्यांनी? बोलता येत नाही, सांगता येत नाही, भूक लागलेली कळत नाही. आईवडिलांपासून दूर झाला, म्हणजे आईपासून तर दूर झाला आहे तो. काय करायचं? तो विचारतच आहे, तो भुकत नाही, काय नाही, नुसतं शांत आहे. जेवढं दिलं तेवढं खातो आणि बसतो. काय करायचं आता? आणि बोलायला गेलं तर लोकांना वाटतं अरे बापरे, नका असं वागू, जगू द्या त्यांचं आयुष्य, त्यांना जगू द्या. हे बघा लागले भुकायला. अनोळखी कुणीही व्यक्ती आलं का की सोसायटीमध्ये भुकायला सुरुवात करतात ते. त्याचासुद्धा लोकांना त्रास होतो. दारापुढे आलेला त्रास होतो. हड म्हटलं की लगेच निघून जातात ते. हड हा शब्द वापरला की लगेच त्यांना तेवढी अक्कल आहे की आपल्यासाठी हड.